ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
गीताश्रम मठ नांदगाव रस्ता भूमिपूजन संपन्न. आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते झालं भूमिपूजन. मांजरे जिल्हा परिषद गटातील मौजे नांदगाव येथील ब्रह्मलीन हिरानाथ बाबा यांच्या गीताश्रम मठासाठी आमदार श्री दौलत दरोडा यांच्या माध्यमातून ग्रामविकासमधून पेवर ब्लॉक रस्त्यांसाठी साडेचार लाख रुपये निधी प्राप्त झाला आहे. या रस्ता कामाचं भूमिपूजन ब्रह्मलीन हिरानाथ बाबा यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आज आमदार दौलत दरोडा यांच्या शुभहस्ते पार पडलं. नांदगावचे भूमिपुत्र तथा शहापूरचे माजी उपसभापती महेश धानके यांच्या विशेष प्रयत्नातून हा रस्ता मंजूर झालाय. भूमिपूजन कार्यक्रमास माजी उपसभापती महेश धानके, विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष खंडू विशे, नांदगाव सेवा सोसायटीचे उपाध्यक्ष रमू धानके, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज शिंगोळे, माजी उपसरपंच शरद हलपतराव, ग्रामपंचायत सदस्य भगवान धानके, सेवा सोसायटी संचालक मुरली धानके, हरीश धानके, किसन पडवळ, भोलानाथ धानके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं आमदार दौलत दरोडा यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाजार समिती संचालक सुनील धानके यांनी केलं, तर नियोजन सिद्धार्थ महेश धानके, ऋषी धानके यांनी केलं. गीताश्रम मठास तीर्थस्थळाचा दर्जा मिळावा अशी मागणी केली असता या मागणीसह गीताश्रम मठाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन आमदार दौलत दरोडा यांनी यावेळी केलं.
गेल्या अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे. ज्या ज्या ठिकाणी लोकांनी मागितलं त्या त्या ठिकाणी त्यांनी दिलं. ज्या ज्या ठिकाणी लोकांनी मागितलं नाही परंतु त्या ठिकाणी गरज आहे याची त्यांना ज्या ज्या वेळी जाणीव झाली त्या त्यावेळी न मागता सुद्धा त्यांनी दिलेलं आहे.
अंगण असेल, सोगाव असेल, धानकेपाडा असेल, आपला पाडा असेल, सावरोली असेल, खरिवली असेल, म्हणजे कुठं जिथं जिथं जाल तिथं तिथं आपण माननीय अजितदादा पवार यांच्या मार्फत, यांच्या सहकार्याने, कारण माननीय अजितदादा पवार यांच्या अर्थ अर्थ खातं त्यांच्याकडे असल्यामुळे ते माझ्या गावाला आलो, मी त्यांना घेऊन आलो होतो आश्रमशाळेच्या उद्घाटन प्रसंगी. आणि घेऊन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी वाढपे आहे आणि ते जे वाढत असताना तुमच्या ताटामध्ये जास्त वाढेल. मी तर असं म्हणतो की प्रमाणापेक्षा जास्त वाढलंय आणि आपल्या तालुक्याला पहिल्यांदाच एवढा निधी आदरणीय वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्फत या ठिकाणी मिळालेले आहे.